नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय पाहणार आहोत आणि काय बनवत आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी अशी मोड आलेली बघा किती छान असे मोड आलेले उसळीला. तर आज आपण मोडाची उसळ सुकी अशी बनवत आहे खूड मिरच्याची. खूड मिरच्याची म्हणजे हिरव्या मिरच्या कापून लाल तिखट उसळ एक वेळेस तुम्हाला मी दाखवलेली आहे एका रेसिपीमध्ये. आता ही खूड मिरच्याची म्हणजे हिरव्या मिरच्या कापून त्याला खूड मिरच्याची म्हणतात. तर आता ही उसळ आपण मस्तपैकी अशी छान छान अशी मस्तपैकी आता हिला धुवून घेतलेली आहे, मोकळी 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 अशी मस्त आहे सुकी उसळ झालेली. तर आता या उसळीची आपण खूड मिरचीची उसळ बनवणार आहोत. ती कशी बनवता मी ती तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणींनो. ही बघा ही उसळ किती छान ताजे आणि एकदम मस्त मोड आलेली, कोंब आलेली उसळ, कोंब म्हणजे मोड आलेली. तर आज मस्त आपण बनवणार आहे पावसाच्या वातावरणात गरम गरम खाण्यासाठी सुकी, खाली हळद टाकून. आता त्याच्यासाठी बघा काय साहित्य घेतलं आहे मैत्रिणींनो आपण. त्याच्यासाठी बघा टमाटे घेतले आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि कांदा घेतलेला आहे, लसूण काय घेतलेला नाही. तर आज आपण मोड आलेली उसळ अशी मस्त बनवणार आहोत, चटपट आणि झणझणीत आणि खायला एकदम छान अशी. हे बघा हे साहित्य बी काय घेतले ते दाखवलं. तर चला मैत्रिणी, आता आपण बनवणार आहोत. बघा मैत्रिणी, आता आपण हे साहित्य घेतलेले आहे. तर उसळ कशी बनवता मी ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी मैत्रिणी आपण तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये, उतळ पातेलं हे आपलं. हे बघा मस्त असं पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तर आता त्याच्यात प्रथम आपण काय टाकणार आहोत, कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा, कारण फोडणीलाच द्यायचा आहे ना. कांदा, टमाटर, कढीपत्ता याची चांगली आपण आता फोडणी देणार आहोत. याला मस्तपैकी असे हलवून घेणार आहोत, तर छान असं हलवून घेणार आहोत. तर आता याच्यात आपण लाल तिखट बिलकुलही टाकणार नाही. याच्यात खाली काय टाकणार आहोत आपण, हळद आणि मीठ. हळद आणि मीठ, लाल तिखट अजिबात टाकणार नाही. तर आज आपण चटपटीत आणि झणझणीत असे मस्तपैकी उसळ बनवणार आहोत. आता हे बघा कसं ते फ्राय होऊन गेलेलं आहे, कांदा आणि टमाटा असं मस्तपैकी फ्राय झालेला आहे, फ्राय होत आहे मैत्रिणींनो. आता आपण त्याच्यात आहे ना हवा हळद टाकणार आहोत.
हे बघा, नुसते हळद, लाल तिखट अजिबात नाही. आणि हे मीठ टाकणार आहोत. मीठ आणि हळद चवीला टाकलेलं आहे. खूड मिरचीची उसळ आपण बनवत आहे. लाल लाल तिखट मिरचीची तुम्हाला मी मागच्या रेसिपीमध्ये मैत्रिणी बनवून दाखवली. ह्या बा कशी झटपट आणि चणचणीत अशी, ह्या बा काय भारी फ्राय बसले आहे. आता ही पा उसळ आपण टाकत आहोत. आता मस्तपैकी अशी ही उसळ आपण हलवून घेणार आहोत. साधी सोपी अशी हळद टाकून खूड मिरच्याची हिरव्या मिरच्या कापून, खूड मिरच्या म्हणजे हिरव्या मिरच्या कापून अशी एक कांदा कापून अशी सुकी उसळ आपण बनवत आहोत. टमाटर, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. तर ही उसळमध्ये आपण अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत. आता ही सुकी उसळ बघा लगेच बनणार आहे मस्तपैकी अशी छान अशी. लाल तिखट काय आपण टाकलेलं नाही. दारी पाऊस पडत आहे रिमझिम, अशी गरम ना गरम उसळ आणि पोळ्या, पोळ्याबरोबर खा. हे बघा कसं तरंज मस्त पिवळ्या कलरचं आलं आहे. तर पोळ्याबरोबर खा, भाताबरोबर खा, सुकी सुकी म्हणजे डब्याला डाळ भाताबरोबर जरी बनवून खाल्ले तरी खूप छान लागते. तर आज आपण सुकी उसळ चटपटीत आणि झणझणीत अशी उसळ आपण बनवणार आहे मैत्रिणी. तर आता ही बघा, चला आपली ही उसळ अशी मस्त खमंग अशी, खमंग म्हणजे चविष्ट अशी उसळ आपली बनत आहे. तर ही बघा सर्वप्रथम आपण उसळ छान अशी हलवून घेतलेले आहे. आता मस्तपैकी याला रस्सा राहणार नाही, म्हणजे सुकी ना मिरच्या कापून असते तर मग याला रस्सा काय राहणार नाही. हळदीचं पाणी पावर की छान दिसत आहे पिवळ्या कलरचे. तर आता आपण याच्यावर आहे ना मैत्रिणी झाकण ठेवणार आहोत. कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे. आता मस्तपैकी अशी ती उसळ आपली हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे कापून, ह्या बघा. आता मस्तपैकी उसळ आपली ही शिजणार आहे. झटपट आणि एकदम छान चविष्ट अशी उसळ आपण आता बनवत आहोत. खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणी सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईब करा. पुढची रेसिपी मी लवकरात लवकर तुमच्यासाठी खूप छान अशी घेऊन येत आहे. ती बघा आपली उसळ मस्त झणझणीत आणि चणचणीत शिजत आहे. तर या पद्धतीने उसळ तुम्ही करून बघा. लहान मुलं असले तर याच्यातून आपल्याला कापेल मिरच्या काढताच येतात, मग त्यांना तिखट नाही लागत, खायला चवदार लागते. आणि उसळ म्हणजे मैत्रिणींनो खूप पौष्टिक असते, शरीराला खूप पौष्टिक असते, आरोग्याला. तर उसळ अलबत कडधान्य एक वेळेस का होईना आठवड्यात खाणं हे खूप गरजेचं असतं. तर बघा आज आपण पावसाच्या वातावरणात गरमागरम चणचणीत आणि मस्तपैकी चटपटीत अशी उसळ आपण सुकी बनवत आहोत. तर आता चला मैत्रिणी आपण उसळीवर झाकण ठेवणार आहोत.
आता हे झाकण ठेवणार आहोत आपण, म्हणजे मस्तपैकी आपली उसळ बनन, शिजन. बघा आता लवकरच आपली उसळ होणार आहे. चला मैत्रिणींनो, आता आपण झाकण ठेवलेलं आहे, उसळ शिजत. चला मैत्रिणींनो, आता आपण बघू बरं आपली उसळ कशी झाली, कशी शिजली उसळ. अरे वा, बघा किती सुंदर आणि किती छान अशी शिजली, असं वाटतं किती खावा. बघा असं असं भाजी बनवायची ना मैत्रिणींनो, बघूनच वाटलं पाहिजे का किती खावा. तर हे बघा आता किती छान अशी आपली उसळ शिजलेली आहे. झटपट अशी खूड मिरच्याची, हिरव्या मिरच्या कापून, कांदा टाकून आणि टमाटर टाकून, कढीपत्ता टाकून अशी छान अशी मोकळी मोकळी मस्तपैकी उसळ आपण पौष्टिक उसळ बनवलेली आहे. तर आता मैत्रिणी अजून थोडीशी शिजायची बाकी आहे, तर अशी सुकी बनवून खायची. तर मैत्रिणी तव्यावर बी टाकतात, पण मी तव्यावर म्हटलं आता जाऊ द्या, पण मी याच्यावर दाखवली तुम्हाला. तर हे बघा कशी मस्त उसळ बनत आहे आपली. आरोग्याला उसळ म्हणजे खूप चांगली असते. मोडाची उसळ म्हटलं तर आरोग्याविषयी खूप, पोरांना मुलांना तर खूप चांगली. शाळेत जाताना मुलांना डब्यावर जाता येते, आपल्याला डब्यावर घेता येते. 2 पोळ्या डब्याला भरल्या चाललंय. आरोग्यासाठी उसळ, मोड आलेले धान्य, कडधान्य हे हप्त्यातून एकदा दोनदा तरी खावे. तर आता आपली उसळ ही मस्तपैकी बनत आहे. झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त लागणारी उसळ. पावसाच्या सरायादारी येत आहे. गरम गरम उसळ आणि पोळी किंवा डाळ भात आणि उसळ, सुकी उसळ करायची डाळ भात बनवल्यावर. आणि जर लय घाई असली तर लाल उसळ नाही झाली तिखटची तर आपली ही साधी उसळ करून डब्याला नेता येते आपल्याला. तर ही कशी झटपट बनणार आणि कशी मस्त बनणार, त्याच्यासाठी बघा मी कशी बनवली आहे ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता आपली उसळ अजून थोडीशी शिजायची बाकी आहे. आपण एकदा पुन्हा एकदा हलवून घेऊया. आता थोडीशी आपण ना थोडं पाणी त्याच्यात रस्सा आहेच, तर आता आपण थोडंसं पाणी हे ठेवणार आहे, झाकण ठेवणार आहे, झटपट शिजणार आहे, म्हणजे मग झाली सुकी उसळ. बघा खमंग अशी मस्तपैकी आपली उसळ तयार झालेली आहे मैत्रिणी. ह्या पद्धतीने तुम्ही उसळ तयार करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा छान अशी उसळ तयार झालेली आहे.
आता आपण मस्त असे हलवून घेऊया. परत एकदा असे छान असे हलवून घेऊया. हे बघा किती छान झालेले आहे. उसळ तयार झालेली आहे मैत्रिणी. आपली उसळ तयार झालेली आहे. झणझणीत आणि चटपटीत आणि खायला चवदार अशी उसळ आपण बनवलेली आहे. या पद्धतीने उसळ बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. छान अशी उसळ आपली बनलेली आहे. गरम गरम असे सुद्धा खाऊ शकतो आपण. पोळीबरोबर खा, डब्याला न्या, बाजरीच्या भाकरीबरोबर खा, डाळ भाताबरोबर बनवा. ही चटपट अशी मस्त उसळ आपण बनवलेली आहे. मोड आलेली मस्तपैकी उसळ. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी.